धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलचा इम्पॅक्ट. महान बार्शी टाकळी अकोला मार्गावर झाडे झुडपे तोडण्यास सुरुवात. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलनं गेल्या दोन दिवसांपूर्वी महान बार्शी टाकळी अकोला महामार्गावरील अपघातामध्ये वाढ झाली असून या मार्गावरील झाडे झुडपे न तोडल्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. याबाबत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलनं वृत्त प्रसारित करताच अकोला साबा मंडळानं याची तात्काळ दखल घेऊन या मार्गावरील झाडे झुडपे तोडण्यास सुरुवात केलेली आहे आणि काही दिवसातच रोड साईडचे खड्डे बुजवण्यात येतील आणि साईटसुद्धा भरल्या जातील अशी माहितीसुद्धा साबा मंडळाचे विनोद डहाळे यांनी दिली आहे. सदर काम वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महान बार्शी टाकळी अकोला या महामार्गावर मोठमोठे झाडे झुडपे वाढली होती, त्यामुळे अपघातसुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढले होते. याच महामार्गाच्या रस्त्याच्या साईडसुद्धा खचले असून रोडच्या बाजूला मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी अपघात होऊन पाच ते सहा जणांचा मृत्यू झाला होता. याबाबत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलनं सहचित्रासह वृत्त प्रकाशित केले होते. याची दखल साबा मंडळाचा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली असून तशा पद्धतीनं कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता अपघाताची संख्या कमी होणार आहे. काही दिवसातच रोड साईडचे काम केलं जाणार आहे. हे काम वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली साबा मंडळाचे विनोद डहाळे व इतर अधिकारी हे काम चांगल्या पद्धतीनं करून घेत आहेत. त्यामुळे सर्व लोकांनी धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलचे आणि साबा मंडळ अकोलाचे आभार व्यक्त केले. विभागानं तिवसा गावापासून महानपर्यंत रोड साईडचे काम आणि झाडे झुडपे पूर्णपणे तोडण्यात यावेत अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. याबाबत अकोला साबा मंडळाचे धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलचे लोकांनी आभार मानले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा विशेष प्रतिनिधी, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.